रूम का बदलली नाही आहे? तुझी लव्ह मॅरेज करण्याची इच्छा होती का? सासरच्यांचं वागणं कसं आहे आणि घर कधी बांधणार आहे? भरपूर सारे प्रश्न आहेत तुमच्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी की व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघायला तर पूर्ण बघा व्हिडिओ. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल तुमच्या आवडीचा आज व्हिडिओ आहे, ब्लॉग आहे क्वेश्चन आन्सरचा. भरपूर सारे प्रश्न आहेत, तर आतापुरतं तरी एवढ्याच प्रश्नांचे उत्तर मी देणार आहे जे एवढ्या पानावरती आहेत ते, कारण ब्लॉग लय मोठा होईल आणि अपलोड करायला लय कुटाणा असतं त्यामुळं. तर चला जास्त वेळ न लावता आपण आपल्या मेन व्हिडिओला सुरुवात करूया. माझं ब्लूटूथ बिघडलं आहे त्यामुळं आता ते तसं मला चालू करावं लागतं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की त्यांनी मला विचारलं होतं की तू मिस्टरांसोबत क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवशील का, मला आवडेल त्यांच्यासोबत प्रश्न उत्तराचा खेळ खेळायला. तर सॉरी, ते नाही येत क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवताना, कारण त्यांनी अशी पण उत्तर दिली नसती, त्यापेक्षा ते नाही येतेच बरं, उगाच जवळ नुसतं बसवण्यात काही अर्थ नाही आहे म्हटलं जाऊ देत. मग मी जास्त फोर्स पण नाही केला, एकदा दोनदा विचारलं, ते नाही म्हटल्यानंतर मी तुला विषय सोडून दिला. तर सॉरी, ते नाही म्हटले, मग मी नाही विचारलं त्यांना. आणि दुसरा प्रश्न की एक मिनटं मी थोडं मागं सरते. दुसरा प्रश्न म्हणजे की तुम्ही रूम का चेंज केलेली नाही? तर ना रूम चेंज करणार आहे, एक महिना ह्याच्यातच थांबायचं ठरवलं आम्ही, कारण पुढची पण कामं होतोपर्यंत म्हणलं एक महिना इथे ॲडजस्ट करावं. अर्धं काम अर्धवट काम असेल तर तिथं जाण्यात काय अर्थ नाही आहे, म्हणूनसाठी आम्ही तिथं नाही गेलो. जुलैमध्ये फिक्स आहे की आम्ही रूम चेंज करू म्हणून, तेच कारण आहे एकमेव. आणि रूम पण भेटणं थोडं कठीण आहे आणि ज्या एरियात पाहिजे त्या तर नाही, कारण ह्या एरियात सगळ्या शाळाच आहेत त्या, त्यामुळे इथं रूम भेटतच नाही आणि भेटले तरी पण लय विचित्र भेटते आणि खूप महाग महाग भेटते त्यामुळं. तर बदलू लवकर, जुलैमध्ये फिक्स आहे बदलणार म्हणून. तिसरा प्रश्न आहे की पेन नाही आहे माझ्याकडे, पेनच सापडत नाही आता मला. तिसरा प्रश्न आहे माझं वय किती आहे आणि लग्नाला किती वर्ष झाली? तर दोन हजार दोनमधले आहे मी, तर आता मी तेवीस वर्षाची असेल, तेवीस चोवीस तेवीस असं काहीतरी असेल. आणि लग्नाला सहा वर्ष, दोन हजार एकोणीसमध्ये माझं लग्न झालं, तर लग्नाला सहा वर्ष झाली. चौथा प्रश्न आहे सोनू नाही सॉरी लग्न होऊन किती वर्षांनी तुला सोनू झाली? एका वर्षांनी झाले असेल, वीसमध्ये नोव्हेंबर, हां सात नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये सोनू झाले. मला एक वर्ष झालं लग्नाला माझ्या, तेव्हा झालं नव्हतं म्हणजे एक महिना बाकी होता. तुम्ही म्हणसाल कन्फ्यूज करायला लागले आता आम्हालाही. चौथा प्रश्न आहे, सॉरी पाचवा प्रश्न आहे मिस्टर काय काम करतात आणि तू पण जॉब करते का? तर मिस्टर कन्स्ट्रक्शन साईटमध्ये सुपरवायझर आहेत आणि मी जॉब वगैरे नाही करत, मी घरीच असते. मी House wife आहे, पण माझे दुसरं पण काही ना काही धडपड सुरूच आहे, शांत काही नाही आहे मी.
दुसरा प्रश्न, आता कितवा प्रश्न आहे लक्षात राहत नाही कारण मी चिन्ह फुले मारले असं एक दोन आकडे लिहिलं नाहीत. पुढचा प्रश्न आहे, तू अरेंज मॅरेज केलं आहे तर तुझी लव्ह मॅरेज करण्याची इच्छा होती का आणि तू केलं असतंस का लव्ह मॅरेज? तर हा खूप मस्त प्रश्न आहे. असा प्रश्न मला कोणीच विचारला नव्हता बरं का. खरं सांगते, माझं बारावी शिक्षण झालं आहे. दहावीपर्यंत असंच रडत खडत कशी तरी शाळा केली आणि अकरावी बारावीला कसं घरातली कामं सगळं करून मग कधी कॉलेजला जायची कधी नाही जायची, त्यामुळं त्या लवच्या लपड्यात कधी पडलोच नाही आम्ही. आणि आमच्या घरात कोणीच नाही केलं, मीच काय कोणीच नाही केलं. जर बारावीनंतर तेरावी चौदावीचं पुढचं शिक्षण जर घेतलं असतं मी तर ऑफकोर्स केलं असतं. <laughs> जर प्रेम झालं असतं तर लग्न पण केलं असतं, मग लव्ह मॅरेज झालंच असतं माझं. नवऱ्यानं जर हा ब्लॉग बघितला तर लय तुडवल मला. ह्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. प्रेम झालं असतं तर केलं असतं, नसतं झालं, कोण पसंतच नसतं आलं तर तो विषय लांबचाच आहे. पण खरंच कोणी प्रश्न विचारला मी लिहून नाही घेतलं, पण असला भारी प्रश्न होता ना <laughs> की बसच. तसं असं माझं नव्हतं की लव्ह मॅरेज करायचंच म्हणून, कधी मनात विचारच नाही आला की आता असं आता तर कसं दुनिया चालली तर तुम्ही बघितलेलंच आहे, दहावी अकरावी बारावीपासून सगळं आमच्या टायमिंगला पण होतं नव्हतं असं नव्हतं, पण वेळच नव्हता भेटत. घरी आलं घरचं काम असायचं, शाळेत गेलं तर ते पेंटिंग लिखाण काम काय काय असायचं ते शाळेत जाऊन तेच करायचं. ते हसणं खेदणं ते तर लांबच राहिलं, त्यामुळं नाही आम्हाला टाईम भेटला त्या गोष्टीला. पुढचा प्रश्न आहे, सासू सासऱ्यांची वागणूक कशी आहे तुझ्यासोबत? तर मी चांगलीच म्हणेन. आता मी जे पहिल्यापासून माझ्या स्टार्टिंगचे या दोन चॅनलवरचे जर ब्लॉग बघितले असेल त्यांना समजलं असेल कसे आहे, पण आता तर मी चांगलंच म्हणेन, कारण आता त्यांना काहीच बघितलं नाही तुम्ही, कारण ह्या चॅनलवरती मोजकेच व्हिडिओ आहेत तिकडचे सासरचे, जे की इकडचे आहेत बाकीचे, त्यामुळे मी चांगलंच म्हणेन. आणि ते दिसत पण नाही आहे, त्यामुळे तुम्ही मला दोष ठरवता की ते दिसत नाही म्हणजे चांगलेच असतील आणि तू दिसतेच म्हणून वाईट आहे, त्यापेक्षा चांगलीच. तुझी सासरची फॅमिली कधी दाखवणार आहेस? पुढचा प्रश्न आहे, तुझी सासरची फॅमिली कधी दाखवणार आहे? तर बघितलं असेल आम्ही पुण्याला गेलेलो तेव्हा म्हणजे जाऊ तीर तर तुम्हाला थोडे बघायला भेटले असतील त्या पुण्यावाल्या ब्लॉगमध्ये. सासू सासरे त्या दिवशी इथं आल्यानंतर छोटीशी क्लिप घेतली होती त्यांची, तर ते बघायला भेटले तुम्हाला, माझे माझे जाऊबाई तीर ते तुम्हाला बघायला भेटले, सासू सासरे पण बघायला भेटले थोडे थोडे. आणि राहिलं कोण तर नणंदबाई माझ्या, पण त्यांना नाही आवडत ब्लॉगमध्ये यायला, भले त्यांची इच्छा असली तरी त्यांच्या मिस्टरांना नाही आवडत, मग त्या नको म्हणतात, मग मी पण नाही फोर्स करत बसल बसत. जरी कधी माझ्याकडे एखादा फोटो वगैरे असला तर मी तुमच्याकडं फोटो तरी शेअर करेन, त्यांची परवानगी घेईन, बघू काय होतं आहे ते. बाकी तर तुम्ही बघितलंयच. आणि एकदा पण गावाला गेलो तेव्हा पण छोटीशी म्हणजे जाऊबाईंची सासूंची झलक होती त्यात, बघा तुम्ही मागचे ब्लॉग जाऊन. पण असं पूर्ण सगळ्यांसोबत जर त्यांना कम्फर्टेबल वाटलं तर एक ब्लॉग नक्की बनवेन.
त्यांना वाटलं की हे कामाची गोष्ट आहे, यूट्यूबमधनं पैसे भेटतात, असं असतं तसं असतं, त्यांना येऊ वाटलं तर घेईन, नाही तर नाही आहे. नाही तर कारण म्हणजे त्यांना तुम्हाला बघायला भेटेल का नाही ह्याची पण गॅरंटी नाही आहे, कारण त्यांना नाही आवडत हे सगळं. मी जरी कधी फोन घेऊन बसले, म्हणजे मीच नाही, <laughs> माझ्या जाऊबाई जरी फोन घेऊन बसल्या आणि ते जरी फोन असले तर त्यांचे तोंड वाकडेच असते ते की फोन घेऊन बसते ते सारख्या, दुसऱ्या काय बायका नाही ते काय, त्यांच्याकडे काय फोनच आहे का, अशी आहे. त्यापेक्षा नको, ते लांब आहे तेच बरं आहे. ती तुझी काय स्वप्न आहेत, तुझी काय स्वप्न आहेत आणि ते पूर्ण करण्यासाठी कोण जास्त सपोर्ट करतं, सासरचे का माहेरचे, असं आहे बरं का. हा बघा, सासरचं कोणी सपोर्ट करत असेल तर माझा नवरा, आणि माहेरचं कोणी सपोर्ट करत असेल तर मम्मी पप्पा भाऊ, हे तिघं पण करतात. कारण जिथं मला काय नडल ना सगळ्याच गोष्टीत, तर कुठं जायचं असेल बाहेर, मिस्टरांना अडचण असेल तर, म्हणजे एक सुट्टी वगैरे नसेल तर माझा भाऊ सोबत येतो, त्याला नाही जमलं तर माझी मम्मी सोबत येते, मग पप्पा मागचं सगळं हँडल करते, ते जा म्हणते, तर त्यामुळं तिकडचे तिघं पण मला सपोर्ट करतात आणि इकडचं माझं मिस्टर मला सपोर्ट करतात, ते जे काही स्वप्न आहेत ते पूर्ण करायला. बाकी <laughs> नाही. पुढचा प्रश्न आहे, यूट्यूब जर्नी कधी सांगणार आहेस? सक्सेस भेटेल तेव्हा सांगेल. म्हणजे झाले आता सक्सेस तर भेटलेच मला, चॅनल मोनोटाईज सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू आहेत, तर लवकरच यूट्यूबची जर्नी पण सांगेल, का यूट्यूबमध्ये आले, का येऊ वाटलं आणि एवढ्या इथपर्यंत एका वर्षात तीन चॅनल मोनोटाईज करून त्याला अर्धे अर्धे डॉलर कंप्लीट करून हे सगळं तुमच्या संग शेअर करायचं आहे. लवकरच तो पण ब्लॉग येईल आपला, लवकर लवकर सांगेल. मी म्हटलं होतं जेव्हा माझं सगळ्या प्रोसेस कंप्लीट होतील, मी पेमेंटपर्यंत पोहोचेल, तेव्हा माझी यूट्यूब जर्नी तुमच्या संग शेअर करेन. कारण सक्सेस होणं, चॅनल मोनोटाईज करणं म्हणजे सक्सेस होणं नाही, यूट्यूबचं पेमेंट हातात घेणं म्हणजे सक्सेस होणं आहे. तर लवकरच ते पण तुमच्या संग शेअर करीनच. मिस्टरांना वाचता येत नाही का? <laughs> येतं येतं बरं का, पण ते येड्याचं सोंग म्हणते ते का नाही, असं काम आहे त्यांचं, येतं त्यांना वाचता वगैरे, पण दाखवत नाही येत. म्हणजे जास्त खूप बोलका तर सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्यात, पण ते कॅमेरा सुरू केलं का भोळाशंकर <laughs> असंच म्हणत मी. कशाला म्हण, लाईव्हवरती झालं असेल मला वाटतंय, ते कमेंट वाचत नव्हते, मी कमेंट वाचत होते, म्हणूनसाठी तुम्ही हा प्रश्न विचारला असणार आहे नक्की शंभर टक्के. तुझ्या सगळ्यात मोठं स्वप्न नाही, तुझं आणि तुझ्या मिस्टरांचं सगळ्यात मोठं स्वप्न सांग काय आहे? ऑफकोर्स आमच्या दोघांचं सगळ्यात मोठं स्वप्न म्हणजे भरपूर स्वप्न आहेत, पण आत्ता तरी एकच स्वप्न आहे आमचं दोघांचं पण, जे कॉमन आहे, आमचं स्वतःचं घर, ते आमचं सगळ्यात मोठं स्वप्न आहे. बाकी मग सोनूला शिकवणं हे ते तर आमच्या जबाबदारीच आहे, तिला शिकवावंच लागणार आहे ती, बाकी नाही आहे. सगळ्यात मोठं स्वप्न आहे की घर बांधणं आणि मस्त सेटल होणं, सक्सेस होणं, ह्या सगळ्या गोष्टी.
जास्त मोठा ब्लॉग बनवला नाही आहे, छोटे छोटे म्हणजे मोजकेच प्रश्न घेतलेत. जे काय अजून आहेत ना, जे मी अजून कम्युनिटी पोस्टमध्ये गेले पण नाही आहे, ते प्रश्न घेतले नाही आहे, ते नंतर ना पार्ट टूमध्ये येतील तुम्हाला. सोनूमध्ये आणि दुसऱ्या बेबीमध्ये किती वर्षाचा गॅप ठेवणार आहे हा प्रश्न विचारला आहे. त्याच्यानं त्याच्यातच मला समजून जाते की तुम्हाला काय बोलायचं आहे, म्हणजे तो बेबी प्लॅनिंग कधी करणार आहे असा तुझा सॉरी तुमचा क्वेश्चन आहे. तुम्ही तिड्यातनं प्रश्न विचारला आहे, मला समजलं. गॅप किती ठेवणार आहे म्हणजे <laughs> कधी करणार आहे. तर एक मिनटं, असं नाही आहे की गॅप वगैरे ठेवणार. मी ह्याच्या आधी पण सांगितलं आहे, सोनूच्या वेळेस भरपूर सारं प्रॉब्लेम झालं होतं. एकतर कोविड होता ना, सोनोग्राफी भेटली ना काही नाही, आणि आता पण तसं होऊ नये, म्हणजे आता काय कोविड वगैरे नाही आहे. जशी सोनू झाली तसं आम्हाला सेपरेट, म्हणजे आधीच आम्ही सेपरेट होतो, पण तेव्हा सोनू झाल्यानंतर आम्हाला घरातनं पण बाहेर काढलं, मग आम्हाला राहायला घर पण नव्हतं. ह्या सगळ्या गोष्टी मग ज्या परत आम्ही एका सपरात राहिलो होतो, सोनूला रांगता पण येत नव्हतं. सोनूचं अख्खं चालणं, उठणं, बसणं, रांगणं सगळं ते बेडवरती शिकले. मग तिला थोडं पण खाली उतरवलं नव्हतं, कारण एवढे एवढे दगडे असायचे. जर आम्ही जेवाय जरी खाली बसलो ना तर ताट पण सरळ बसत नव्हतं, असं वाकडं तिकडं बसायचं. तिला खाली कधी आम्ही ठेवलंच नाही आणि तिला लय मोकळ्यापणाने खेळायला आवडायचं पण नाही आहे, जे घरच तसं नव्हतं. आणि बेडकं असायची, साप असायचं, विंचू, गोमा तर निघतच असायचे, कारण पूर्ण मोकळंच होतं ते. एका बुक फोटोमध्येच मला वाटतं ह्या चॅनलमध्ये फोटोमध्ये दाखवलं असेल कसं पोते बांधून राहिलो होतो आम्ही, लय विचित्र दिवस होते ते. तर आता वाटतंय की सोनूचं जे हाल झालं ते दुसऱ्या बाळाचं नको व्हायला. म्हणजे आता पण आम्ही तिकडे पत्र्याच्या शेडमध्ये तुम्ही बघितलं आणि आता पण तिकडं पण सारखं साप वगैरे निघणं, कारण मोकळं थोडं थोडं होलं आहे त्यामुळे त्यातनं साप हे आतमध्ये येतच असतं. तर म्हणूनसाठी जेव्हा आम्ही घर बांधू ना तेव्हाच आम्ही बेबी प्लॅनिंग करू, नाही तर आता नाही करणार. आणि जर आमचं नाहीच घर झालं तर आम्ही करणारच नाही आहे बेबी बेबी प्लॅनिंग. ही खरी गोष्ट आहे, जे आहे ते आहे. म्हणजे असं काही नाही आहे की आम्हाला पाहिजेच आत्ता आणि मुलगाच पाहिजे म्हणून, असं नाही आहे. जर आम्ही सेटल झालो, सगळ्या गोष्टी झाल्या, पैसे पाणी राहिलं, सगळ्या गोष्टी करून तर करणार, नाही तर नाही करणार. कारण आम्ही सोनूमध्ये खुश आहे ना. माझ्या मनात विचार येतो की मला दुसरं बाळ पाहिजे ना, माझ्या नवऱ्याच्या मनात येतं की मला मुलगा पाहिजे. कारण दुसऱ्या माणसांचं कसं असतं की अरे सगळ्यांना मुलं येते आणि मला मुलगीच आहे फक्त, बघूया दुसऱ्यांदा चान्स घेऊया. तसं माझ्या मिस्टरांचं नाही आहे, कारण आम्ही सोनूचं एवढं लाड करतो आणि ती पण आम्हाला इतका जीव लावते ना, आम्हाला कधी दुसऱ्याची आठवण पण होऊन देत नाही. म्हणजे <laughs> नाही वाटत की दुसरं बाळ असावं म्हणून, एवढंच सांगेन बस. बोलायला तर लय बोलेन मी. तुमच्या दोघांमध्ये वाद भांडणं होतात का? रोज होतात. रोज म्हणजे नाही का एका शब्दावरनं आमच्यात वाद भांडणं काही पण होतं. आधी ना जास्त व्हायची, मी सासरे असायची ना, खरं सांगते, मी सासरे होते ना तेव्हा आमच्यात लय वाद व्हायचं, कारण मला समजून घेणारं मी माझ्या नवराच होता माझा, पण तिथं होतं तेव्हा कसं व्हायचं, थोडे भांडण झाले का आई वडील भर घाल भर घालतात की अशीच आहे ती, तशीच आहे, असं तसं. मग पोरगं फुगतं, मग त्याला वाटतं की माझ्या साईडनं माझ्या आईवडील बोलणार आहेत आणि हिच्या साईडनं कोणीच नाही. मग ती मला कुठेतरी एकटं वाटायचं आणि त्यांना सपोर्ट घावायचा त्यांच्या घरच्यांचा, मग जास्त वाद व्हायचं. पण इथं आल्यापासून आमचे वाद नाही होत, झालं तरी आम्ही एकामेकांना समजून घेतो, म्हणजे होतच नाही आहेत जास्त करून, नॉर्मल होतं, जास्त नाही काय होत. पण तिथं आमची जास्त मोठंच भांडणं व्हायचे, निघून जाण्यापर्यंत व्हायचं. पण इथं काय नाही, कारण भांडणाचं कारण तर समजूनच जातं मी कोण असणार आहे म्हणून वाद होत असणार आहे, कारण सहजासहजी नवरा बायकोच्यात वाद होतच नाही आहेत. तर एवढेच प्रश्न घेतले होते मी, जास्त काय प्रश्न घेतले नव्हते, कारण ऑलरेडी बारा मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. मला माहीत होतं, कारण एवढे सगळे स्पष्टीकरण द्यास तोपर्यंत एका किती प्रश्न होते, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा मिनिटाला जर एक एक एका प्रश्नाला एक मिनिट द्यायचं म्हणलं ना तर पंधरा मिनटं होऊन जाते ते, म्हणूनसाठी जास्त प्रश्न नाही घेतलं. तर अजून जे काही प्रश्न आहेत ना ते पुढं अजून एक कम्युनिटी पोस्ट देईन. अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर ह्या कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा कम्युनिटी पोस्टला विचारा. तर कसं वाटलं नक्की सांगा. ह्यातलं कोणता प्रश्न आवडला तुम्हाला आणि तुम्हाला काय प्रश्न आहेत ह्याचे पण मला मला पण कळू द्यात काय काय प्रश्न पडतात तुम्हाला. तर चला आता मला कपडे वगैरे धुवायचे आहेत, पाऊस उघडला आहे आता, पाऊस होता म्हणून म्हटलं चला आता मोकळ्या वेळात बसण्यापेक्षा ब्लॉग बनवून टाकूया. तर चला बाय बाय, उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि लवकरच यूट्यूब जर्नी पण येईल तुम्हाला. अजून तुमचं एक प्रश्न आहे जो मी नाही घेतला, कारण तो प्रत्येक क्वेश्चन आन्सरमध्ये असतो की यूट्यूबचं पेमेंट झालं का, यूट्यूबचं पेमेंट झालं का. तर यूट्यूबचं पेमेंट झालं का नाही झालं हे यूट्यूब जर्नीमध्येच मी सांगेन, म्हणजे तो सगळं खिचडी ब्लॉग असणार आहे म्हणलं तरी चालेल. म्हणजे यूट्यूब पेमेंट किती झालं, यूट्यूब पेमेंट झालं आहे का, यूट्यूब जर्नी आणि किती तारखेला झालं, या सगळ्या गोष्टी खिचडी मिचडी सगळं जेव्हा भेटेल ना तेव्हा असणार आहे. त्यामुळे वाट बघा आणि सपोर्ट करा, हा ब्लॉगला पण सपोर्ट करा. तर चला बाय बाय, लय बोलते मी.